नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे नऊशे चौसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे एक हजार दोन क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे त्र्याऐंशी रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवक आली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार.